नमस्कार मित्रांनो, M P S C To The Point या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपली आगामी combine group B आणि ग्रुप सी एक्झामिनेशन जे आपली चार जानेवारी आणि पाच अकरा जानेवारी रोजी होणार आहे, तर त्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे असणारे चालू घडामोडीचे मुद्दे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, आयोगाचा एक ट्रेंड आहे, तर तो ट्रेंड असा आहे, गेल्या काही परीक्षांमध्ये आयोग आपल्याला असं दिसतंय की विविध देशांमधील सत्ताधारी पक्ष कुठला आहे तर त्या पक्षाचं नाव आयोग परीक्षेमध्ये आपल्याला विचारत आहे. तर त्या अनुषंगाने आपण चालू घडामोडीचे मुद्दे बघणार आहोत. तर त्या अगोदर मित्रांनो, आयोगाने जे प्रश्न विचारलेले आहेत सत्ताधारी पक्षाच्या नावाविषयी ते आपण बघून घेऊयात. तर मित्रांनो, हा प्रश्न बघा, हा प्रश्न आहे जे आपली combine group B मेन्स झालेली आहे दोन हजार चोवीसची, तर त्या परीक्षेमधील हा प्रश्न आहे की घानाचे नवनिर्वाचित अध्यक्ष जॉन महामा खालीलपैकी कुठल्या राजकीय पक्षाचे सदस्य आहेत. घानाच्या राजकीय पक्ष जो सत्ताधारी राजकीय पक्ष आहे तर त्या पक्षाचं नाव आपल्याला या व्हिडिओमध्ये या प्रश्नामध्ये विचारण्यात आलेलं आहे. त्यानंतर कंबाईन ग्रुप सीच्या मेन्समध्ये मधील हा प्रश्न बघा की थायलंडचे माजी पंतप्रधान शिनावात्रा या कोणत्या राजकीय पक्षाचे नेते आहेत. तर थायलंडच्या राजकीय पक्षाचा जो सत्ताधारी राजकीय पक्ष आहे तर त्या पक्षाचं नाव आपल्याला कंबाईन ग्रुप सी मेन्समध्ये विचारण्यात आलेलं होतं. तर नुकतीच आपली आता जी राज्यसेवा पूर्व परीक्षा झाली होती तर त्या परीक्षेमधील हा प्रश्न बघा. या प्रश्नामध्ये मालदीवमध्ये एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या सार्वत्रिक निवडणुकामध्ये कोणत्या राजकीय पक्षाचा विजय झालेला आहे. तर मालदीवमध्ये कुठल्या राजकीय पक्षाचा विजय झाला होता तर तो प्रश्न आपल्याला राज्यसेवा परीक्षेमध्ये विचारलेला होता. मित्रांनो, हे प्रश्न बघितल्यावर आपल्याला असं दिसून येतं की नुकत्याच ज्या निवडणुका पार पडलेल्या आहेत तर त्या निवडणुकांमध्ये कुठला पक्ष सत्ताधारी पक्ष झालेला आहे किंवा सत्तेमध्ये आलेला आहे तर त्या पक्षाचं नाव आयोगाच्या मार्फत आपल्याला विचारण्यात येत आहे. तर त्या अनुषंगाने आपल्या combine group B आणि ग्रुप सी परीक्षेच्यासाठी जे काही आत्ताच नुकतेच निवडणुका झालेल्या आहेत आणि ज्या निवडणुकांमध्ये नवीन सत्ताधारी पक्ष आलेले आहेत तर त्यांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या शेजारील जो देश आहे तो श्रीलंका, तर श्रीलंकेमध्ये सत्ताधारी पक्ष यांच्या अनुषंगाने आपल्या लक्षात ठेवायचा आहे तर तो आहे नॅशनल पीपल्स पॉवर. श्रीलंकेतील सध्याचा पक्ष जो काही सत्तेमध्ये आहे तर त्याचं नाव आहे नॅशनल पीपल्स पॉवर. श्रीलंकेचे राष्ट्राध्यक्ष सध्या कोण आहेत तर अनुरा कुमारा दिसनायके हे श्रीलंकेचे सध्याचे राष्ट्राध्यक्ष आहेत. तर श्रीलंकेच्या पी एम कोण आहेत तर महिला पी एम श्रीलंकेमध्ये सध्या आहेत तर त्यांचं नाव आहे डॉक्टर हरिनी अमरसूर्या. डॉक्टर हरिनी अमरसूर्या या सध्या श्रीलंकेच्या पी एम आहेत. परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपल्या लक्षात ठेवायचं आहे की श्रीलंकेचा सध्या सत्ताधारी पक्ष कुठला आहे तर national people's power. National people's power हे आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे, हे नाव तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आणि श्रीलंकेच्या पी एम आहेत डॉक्टर हरिनी अमरसूर्या. त्यानंतर पुढचा देश आपण बघूया तर तो आहे की जर्मनी. जर्मनीचे चान्सलरपदी फ्रेडरिक मर्ट्स यांची नेमणूक झालेली आहे, निवड झालेली आहे आणि त्यांच्या पक्षाचं नाव आहे ख्रिश्चन डेमोक्रॅटिक युनियन. जर्मनीमध्ये कुठला सत्ताधारी पक्ष आहे सध्याला आता तर तो आहे ख्रिश्चन डेमोक्रॅटिक युनियन. हे आपल्याला नाव जर्मनीच्या दृष्टिकोनातून परीक्षेसाठी लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आपण बघूया तर क्रोएशियाचे वर्तमान राष्ट्रपती कोण आहेत तर ते झोरान मिलानोविच हे क्रोएशियाचे सध्याचे राष्ट्रपती आहेत आणि त्यांचा पक्ष कुठला आहे तर सोशल डेमोक्रॅटिक पार्टी. हे नावसुद्धा आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून लक्षात ठेवायचं आहे आपल्याला की क्रोएशियामध्ये सध्या सोशल डेमोक्रॅटिक पार्टीची सत्ता आहे.
त्यानंतर बघूया आपण मार्च दोन हजार पंचवीसमध्ये ज्या निवडणुका झाल्या होत्या त्यामध्ये उरुग्वेचे नवीन राष्ट्रपती आहेत ते आहेत यामांडू ओर्सी. यामांडू ओर्सी हे उरुग्वेचे नवे राष्ट्रपती आहेत आणि त्यांच्या पक्षाचं नाव आहे ब्रॉड फ्रंट. ब्रॉड फ्रंट हा एक डाव्या विचारसरणीचा पक्ष आहे आणि उरुग्वेचे रा राष्ट्रपती आहेत यामांडू ओर्सी आणि पक्ष आहे ब्रॉड फ्रंट. हे नाव आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पुढचा देश महत्त्वाचा आहे आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून, तो म्हणजे कॅनडा. कॅनडाचे सध्या नवीन पंतप्रधान आहेत मार्क कार्नी आणि त्यांच्या पक्षाचं नाव आहे लिबरल पार्टी ऑफ कॅनडा. कॅनडामध्ये कुठली पार्टी सध्या सत्तेत आहे तर ती आहे लिबरल पार्टी ऑफ कॅनडा आणि पंतप्रधानांचं नाव आहे मार्क कार्नी. त्यानंतर पुढचा देश बघूया आपण, तर तो देश आहे नामिबिया. नामिबियामध्ये सध्या एक पहिल्या महिला राष्ट्रपती म्हणून निवडून आलेले आहेत, तर त्यांचं नाव आहे डॉक्टर नेटुम्बो नंदी नैदतवा आणि त्यांच्या पार्टीचं नाव आहे स्वापो पार्टी. हे तर या पहिल्या महिला राष्ट्रपती आहेत नामिबियाच्या, त्यामुळे हे नाव आपल्याला पार्टीचं नाव स्वापो पार्टी हे S W A P O party, South West Africa People's Organisation, full form आहे South West Africa People's Organisation, S W A P O हे नाव आपल्याला नामिबियाच्या दृष्टिकोनातून लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर त्रिनिदाद व टोबॅगो चे सध्याच्या पंतप्रधान कोण आहेत तर कमला प्रसाद बिसेसार या पंतप्रधान आहेत सध्याच्या मे दोन हजार पंचवीस पासून आणि त्यांच्या पक्षाचं नाव आहे युनायटेड नॅशनल काँग्रेस. आणि या कमला प्रसाद यांच्या अगोदर स्टुअर्ट यंग हे टोबॅगोचे पंतप्रधान होते आणि त्यांच्या पक्षाचं नाव हे पीपल्स नॅशनल मुव्हमेंट असं होतं. तर हे दोनही नावं आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपल्याला लक्षात ठेवायचे आहे की कमला प्रसाद या मे दोन हजार पंचवीसपासून आहेत आणि त्यांच्या पक्षाचं नाव हे युनायटेड नॅशनल काँग्रेस हे आहे. आणि या कमला प्रसाद यांच्या अगोदर स्टुअर्ट यंग जे पीपल्स नॅशनल मुव्हमेंटचे होते तर ते पंतप्रधान होते. या दोनही नावं आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून लक्षात ठेवायची आहेत. त्यानंतर इक्वेडोर, इक्वेडोरचे राष्ट्रपती आहेत डॅनियल नोबोआ, डॅनियल नोबोआ आणि त्यांच्या पक्षाचं नाव आहे National Democratic Action, National Democratic Action राष्ट्रपती आहेत डॅनियल नोबोआ इक्वेडोर, हे आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान कोण आहेत सध्याला तर ते आहेत अँथनी अल्बानीज. अँथनी अल्बानीज हे ऑस्ट्रेलियन लेबर पार्टीचे लेबर पार्टीचे ते आहेत आणि हे आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे की ऑस्ट्रेलियाचे सध्या पंतप्रधान कोण आहेत तर ते आहेत अँथनी अल्बानीज आणि त्यांच्या पक्षाचं नाव आहे ऑस्ट्रेलियन लेबर पार्टी. तर मित्रांनो, आपण हे जे काही महत्त्वाच्या ज्या नुकत्याच निवडणुका झालेल्या आहेत आणि ज्यांच्यामध्ये ज्यांच्याविषयी आपल्याला आपल्या आगामी कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सी परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो, यातील काही महत्त्वाचे देश, त्यांचे पंतप्रधान, राष्ट्राध्यक्ष आणि त्यांच्या राजकीय पक्षाचं नाव हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेलं आहे. ऑस्ट्रेलिया, इक्वेडोर, त्रिनिदाद आणि टोबॅगो, नामिबिया, Canada, Uruguay, Croatia, Germany, Sri Lanka या देशांचे पंतप्रधान, राष्ट्राध्यक्ष, त्यांच्या पक्षाचं नाव आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. अजूनही काही परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे मुद्दे असतील, महत्त्वाचे देश, तेथील सत्ताधारी पक्ष असतील तर त्यांची माहिती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आपण टाकणार आहोत. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर या ज्या काही देश आपण बघितलेले आहेत त्यांचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा तुम्ही तुमच्या वहीमध्ये या नोट्स काढून घेऊ शकता. ही माहिती तुम्ही लक्षात ठेवायची आहे. परीक्षेमध्ये यावरती आपल्याला एखादा प्रश्न दिसू शकेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. Thank you.